दरम्यान मुंबईतील मराठा आंदोलनाविरोधात हायकोर्टामध्ये सध्या सुनावणी सुरू आहे. जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर असल्याचा या याचिकेमधून दावा करण्यात आलाय. सर्वसामान्यांना याचा त्रास का असा सवाल सुद्धा या याचिकेमधून विचारण्यात येतोय. या याचिकेमध्ये जे मराठा आंदोलक आहेत ते फिरतायत, हुल्लडबाजी करतायत, अनेकांना याचा त्रास होतोय, अनेक दुकानांमध्ये घुसतायत, हॉटेलमध्ये घुसून धुडगूस घालतात असा सुद्धा आरोप या याचिकेमधून करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सर्वसामान्यांना या आंदोलनाचा सध्या त्रास होतोय. जरांगेंचं आंदोलन आता बेकायदेशीर असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आलेला आहे. या याचिकेवरती आता सुनावणी होणार आहे. थोड्याच वेळात या याचिकेवरच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे. दरम्यान या सुनावणीसाठी आता वकील गुणरत्न सदावर्ते सुद्धा आता कोर्टामध्ये दाखल झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता या सुनावणीनंतर आता नेमका काय या आंदोलनाची दिशा ठरते, या आंदोलनावरती आता कोर्ट काय निर्णय देतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगेंचं आंदोलन नेमकं आता कोणत्या दिशेला जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल सध्या आपल्या सोबत आहेत. महेंद्र, आता या याचिकेवरती आता थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होईल. गुणरत्न सदावर्ते सुद्धा या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. काय अधिकची माहिती आहे?
सिद्धेश, आज जे आहे ते जरांगेंच्या आंदोलनाविरोधातील याचिकेवर जे ते सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटील हे आता हायकोर्टात पोहोचले आहेत. हायकोर्टाला सुट्टी आहे, मात्र असूनही आज जे आहे ते हायकोर्टाने सुनावणीची तयारी घेतली आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि गौतम अखंड यांच्या न्याय खंडपीठासमोर जी ही सुनावणी 9 तारखेला होती, मात्र ती सुनावणी आज होणार आहे. आणि न्यायमूर्ती घुगे यांच्या पुढे जे कोर्टामध्ये सुनावणी आज अपेक्षित आहे. या याचिकेमध्ये जे मराठा आंदोलक आहेत ते ज्या पद्धतीने हुल्लडबाजी करत आहेत, ज्या पद्धतीने ट्रेनचा प्रवास असेल किंवा ते BSc stock exchange असेल किंवा स्थानकावरती ज्या पद्धतीने निषेध व्यक्त करतायत, त्या परिस्थितीमध्ये कुठल्याही दुकानामध्ये घुसतायत, अशा ज्या ते या याचिकेत आरोप करण्यात आले आहेत. आणि जरांगेंचं आंदोलन हे बेकायदेशीर आहे, त्यामुळे मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि आज जी आहे ती या याचिकेची जी आहे ती तातडीची सुनावणी होऊ शकते. सर्वसामान्यांना त्रास या याचिकेतून तो सवाल करण्यात आलाय. सिद्धेश,
पण महेंद्र, पुन्हा एकदा प्रश्न या निमित्तानं तोच उपस्थित होतो की जरांगेंच्या आंदोलनावरती, जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर आहे का? जर कोर्टानं जर निर्णय दिला तर बेकायदेशीर आहे, तर याचा परिणाम काय होऊ शकतो? जरांगेंना पुन्हा परत माघारी फिरावं लागेल का?
नक्कीच जर कोर्टातला निर्णय दिल्यानंतर जे ते जरांगेंनाही आता गोष्टी खूप त्रास होऊ शकतो, कारण मोठी संख्येने जे मराठा बांधव आले त्यांना कुठेतरी हाताळणं हे सरकारलाही म्हणजे पोलीस प्रशासनालाही भारी पडू शकतं, कारण मोठ्या प्रमाणात जे आंदोलक आहेत ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आपण कुठेही जाणार नाही. जरांगेंनी काल याबद्दल सांगितलं होतं की माझी अंत्ययात्रा निघेल, नाहीतर मराठा आरक्षण मी मिळूनच या ठिकाणी जाईल. त्यामुळे आता या याचिकेमध्ये नेमका आज काय सुनावणी होते, खंडपीठ काय आदेश देत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण जरांगे हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांना वाढता पाठिंबाही पाहायला मिळतो. आजही जे आहेत ते काही राजकीय पक्षातली लोक आहेत ती भेटायला आली होती. त्यामुळे एकीकडे राजकीय पक्ष आहेत ते आपापली भूमिका आहेत ती मांडण्याचा जरांगेंसमोर प्रयत्न करतायत. आपण मराठ्यांच्या बाजूने आहोत, मराठ्यांना आरक्षण मिळावं ही आपली भूमिका आहे. मात्र सरकार संदर्भात जी आज बैठक होत होती ती बैठकही पार पडली आहे. मात्र बैठकीत काय चर्चा झाली ही महत्वाचा प्रश्न. आता जी कोर्टात होणारी सुनावणी आहे त्या कोर्टाच्या सुनावणीत नेमकं न्यायमूर्ती खंडपीठ आहे ते काय आदेश देत आहे, ते जरांगेंच्या विरोधात आहे की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
पण महेंद्र, पुन्हा एक प्रश्न असाही उपस्थित होतो की जर या सगळ्या आंदोलनाचा जर कोर्टानं जर जरांगेंच्या विरोधामध्ये निर्णय दिला तर या आंदोलकांना शांत करणं सर्वात मोठं आव्हान या पोलीस यंत्रणेसमोर असणार आहे. या संदर्भामध्ये आता नेमकी काय भूमिका घेतली जाते आणि सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा उपस्थित होऊ नये यासाठी काय पावलं उचलली जातात प्रशासनाकडून?
सध्या जर आपण पाहायला गेलं तर जरांगे पाटलांना एका दिवसाची परमिशन दिली होती, परवानगी दिली होती. त्यानंतर त्यांना ते काही अटी आणि नियम दिले होते. त्यामध्ये 5000 जे ते आंदोलक असणार आहेत, 5 गाड्या असणार आहेत. मात्र या गोष्टी गेले मुंबईत आणि ह्या दिलेल्या कोर्टाचा आदेश आहे तो कुठेतरी धुडकारला जातोय मराठा बांधवांकडून किंवा जरांगेंकडून.
बर.
मात्र पोलीस प्रशासनाने कालही परवानगी दिली होती आणि आजही परवानगी दिली आहे. आज 6 नंतर पोलिसांची काय भूमिका असणार आहे, पोलीस प्रशासन तयार आहे की नाही?
पण महेंद्र, तू जसं आता म्हणालास की जसं पोलिसांनी या सगळ्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी दिलेली, वाढवतायत एक एक दिवसानं ही परवानगी, जर मग हे आंदोलन जर बेकायदेशीर असेल तर मग परवानगीचा प्रश्न उपस्थित होतोच ना. मग जर हे आंदोलन जर बेकायदेशीर असेल तर मग या आंदोलनाला परमिशन पण नाही मिळायला पाहिजे, पण परवानगी तर मिळतेय, मग त्याचा परिणाम मग काय होऊ शकतो पुढे? मग याचिका दाखल का केली जाते?
या कोर्टाने जो आदेश दिला होता त्यानंतर त्यांनी पोलिसांनाही सांगितलं होतं की पोलीस प्रशासनाची परवानगी तुम्हाला घ्यावी लागणार आहे आणि पोलीस प्रशासनाकडूनही त्याची वारंवार एक एक दिवस जे ती मुदत वाढवण्यात येते. मात्र हे आंदोलन बेकायदेशीर आहे असं जे ते गुणरत्न सदावर्तेंनी आणि जयश्री पाटलांनी जी हायकोर्टात याचिका दाखल केली होती.
त्याला खंडपीठाकडून आज ते उत्तर देणार आहेत. आणि खंडपीठाच्या आजच्या आदेशानंतर जरांगे पाटीलांची भूमिका काय असणार आहे, जरांगे पाटीलांच्या आंदोलकांना म्हणजे मराठा आरक्षणाच्या जे आलेल्या लोक आहेत त्यांना कसं समजावणार किंवा जरांगे यानंतर जे ते काय भूमिका असणार आहे त्यांची, कारण एवढ्या संख्येने जी लोक आली आहेत त्यांच्या खाण्यापिण्याचा राहण्याचा सगळा बंदोबस्त आहे तोही कुठे ना कुठे पाहताना मिळतोय. पोलीस प्रशासनाकडून ब्रेबॉर्न स्टेडियम या ठिकाणी जे आहे ते आंदोलकांना राहण्याची सोय केली आहे. मोठ्या प्रमाणात अजूनही काही लोक येणार आहेत. मंगळवार बुधवार नंतर ही संख्या अजूनही वाढू शकते. मात्र हा आदेश आहे, या आदेशाचं पालन कुठे आणि कसं होणार आहे म्हणजे ते महत्वाचं असणार आहे.
पण महेंद्र, जर या आदेशांचं पालन होणं गरजेचं आहे असं तू म्हणतोयस, पण जर या आदेशांचं पालन अजून होतच नाहीये की पहिल्या दिवशी जेव्हा जरांगे पाटील मुंबईत आले, जेव्हा त्यांनी त्यांच्या आंदोलकांसोबत संवाद साधला, तेव्हा त्यांचे शब्द असे होते की यामध्ये जरी तुम्ही मुंबईमध्ये आलेला असला तरी सुद्धा मुंबईकर नाराज होता कामा नये, तुम्ही मुंबईकरांना याचा त्रास होऊ देऊ नका. मात्र जेव्हा जरांगेंनी हे आवाहन केलं तेव्हा सर्वांनी त्यांच्या होला हो केलं. मात्र आता काय झालं, मग आता 2 दिवसानंतर अशी काय परिस्थिती उद्भवली की पूर्णपणे आता हुल्लडबाजी करण्याशिवाय या आंदोलकांच्या हातामध्ये दुसरं काहीच नाहीये?
आपण जेव्हा या संदर्भात मराठा जे आंदोलकांचे काही पदाधिकारी त्यांच्याशी वार्ता केली होती तेव्हा त्यांच्याकडून आम्ही मुंबईकरांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ देणार नाही, मात्र काही आंदोलक असे आहेत ते हुल्लडबाजी करतात आणि ते आमचे नाही आहेत असंही त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. काल जर आपण पाहिलं तर सुप्रिया सुळे या ज्या ते जरांगे पाटलांना भेटायला आल्या होत्या, त्या भेटून गेल्या जाताना जे ते त्यांच्याशी असे ते शरद पवार विरोधात जे ती नारेबाजी करण्यात आली होती, त्यांच्या गाडीवरती पाण्याच्या बॉटली फेकण्यात आल्या होत्या. त्यावेळेस जरांगे पाटलांनी म्हणलं होतं की ही आमची लोक नाहीयेत, त्यामुळे नेमकी ही लोक कोण आहेत त्या संदर्भात आम्ही कॅमेऱ्यातही तुमच्या जे रेकॉर्ड झालेलं आहे तेही आम्ही पाहू आणि ती आमची लोक नाहीयेत असंही सांगण्यात येत आहे. नेमकं आता ही लोक सरकारची आहेत का? कारण एक संध्याकाळी जेव्हा जरांगे पाटील यांनी जे ते पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा नवी मुंबईतील काही लोक होती जी पोलीस होते आणि ते भगवे कपडे वगैरे घालून होते आणि ते आंदोलकांना पुन्हा माघारी पाठवत होते, असा व्हिडिओ तो व्हायरल करण्यात आला होता. आणि तेव्हाही जरांगे पाटलांनी म्हटलं हे पोलीस अशा पद्धतीचे जर करत असतील तर हे खूप वाईट आहे या गोष्टीचं, पण आम्ही या कुठल्या गोष्टीशी सहमत नाही आहोत. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत आणि आंदोलन जे आहे ते कायद्याच्या आदेशानेच आम्ही पूर्ण करणार आणि आमचं आरक्षण आहे ते आम्ही मिळवल्याशिवाय इथून जाणार नाही. माझे अंत्ययात्रा जाईल पण आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही अशी त्यांची ठाम भूमिका आहे. मात्र आज जर कोर्टाने असा आदेश दिला तर पोलीस प्रशासन काय करतंय, पोलीस प्रशासनाची नेमकी भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
पण महेंद्र, जर आपण बघितलं असेल तर गुणरत्न सदावर्तेंचा या आंदोलनाला कायमच विरोध राहिलेला आहे. मात्र आता सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर आता ते कोर्टात जाऊन जर याचिका दाखल करत असतील आणि या याचिकेवरती जर हा सगळा मुद्दा, ही सगळी सुनावणी जर होणार असेल तर मग नेमका आता या सुनावणीतून काय पुढे येऊ शकतं आणि जर आलंच तर याच्यावरती आता सरकारची भूमिका काय असेल? कारण जर याच्या विरोधात जर निकाल गेला तर सरकारला हे सगळं प्रकरण झेपणं हे खूप अवघड होऊन जाईल.
सिद्धार्थ, जर पाहिलं गेलं तर आज या आंदोलनाला जो आहे तो मोठ्या प्रमाणात विरोधी पाहायला मिळतोय. आज जर पाहिलं तर छगन भुजबळ यांची ही जी ती मराठा बैठक आहे, खुद्द अंतरवाली जिथून जरांगे पाटील असतात तिथूनही ही बैठक, तिथेही ओबीसी समाजाची बैठक होते. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर सदावर्ते तेही या आंदोलनाविरोधात आहेत. त्यामुळे हे आंदोलन बेकायदेशीर आहे. कोर्टाने जर ठरवलं तर कुठेतरी जरांगे पाटील यांच्या अडचणी वाढ होणार आहे आणि त्यानंतर पोलिसांची भूमिका काय असणार आहे, पोलीस कसं या सगळ्यांना आंदोलनात आहेत, कारण पोलिसांशी जर आपण बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी एक एक दिवसाची परवानगी वाढवलेली आहे. मात्र जर कायद्याचा आपल्याला भूमिका घ्यावी लागेल, त्या भूमिकेला सरकारची जी असेल ती खरी परीक्षा असेल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात जो तो मराठा बांधवांचा रोष ओढून घ्यावा लागेल. एकीकडे जर पाहिलं तर जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांवरती टीका करतायत, एकनाथ शिंदेवरती टीका करतायत आणि मराठा आंदोलन किंवा मराठा आरक्षणाविरोधात जी लोक बोलतात त्यांच्यावरही टीका करताना पाहायला मिळतात. जर आंदोलनाला जर पुढे काही परवानगी नाही मिळाली तर एकीकडे मराठा बांधवांचा रोष आहे तो पाहायला मिळेल आणि ज्या पद्धतीने कुठल्याही गावामध्ये जर आम्हाला इथे आल्यावर आम्हाला ज्या सुखसुविधा आल्या, आमच्या गावात आला किंवा आमच्या जिल्ह्यात आला तर आम्ही तुम्हाला तशी सुविधा देऊ आणि आम्ही तुम्हाला तसं उत्तर देऊ असंही जरांगे पाटील सांगतात.
खरंय. बर.
त्यामुळे आता आज जर कोर्टामध्ये जो काही निर्णय होईल त्या निर्णयाकडे जरांगे पाटलांची भूमिका काय असणार हेही आपलं पाहणं महत्वाचं असणार आहे.
पण महेंद्र, जर आपण या ठिकाणी जर एक गोष्ट प्रामुख्यानं बघायची झाली तर हे आंदोलन जे आहे ते जास्त उद्रेक धारण करू शकतं, कारण आता जर संयमांचा बांध जर सुटत असेल तर याला आवरणं हे खूप मोठं कठीण काम आहे. मात्र याचा सगळा पार्श्वभूमीवरती सध्या प्रशासनावरती आलेला लोड पाहता याला आता कसं हँडल करणार आहेत आता प्रशासन?
महत्वाचा प्रश्न आहे सिद्धार्थ, जर ह्या पद्धतीने आता सध्याची जर मुंबईची परिस्थिती आपण पाहिली तर मुंबईतल्या CST परिसरात जेवढा पण भाग आहे, जर तो सीपी ऑफिसच्या दिशेने जाणार असेल किंवा महानगरपालिकेच्या दिशेने जाणार असेल किंवा गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने जाणार असेल, त्या सर्व एरियातले जे वाहतूक आहे ती सगळ्या बंद आहे.
बर.
ईस्टर्न फ्रीवे जी मार्ग वाहतूक आहे, कारण आंदोलक आहेत जे प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आंदोलन करता करता जे ते निदर्शनं करतात असं काही ठिकाणी दिसून काही हुल्लडबाजी करताना दिसून आले. मात्र ह्या आंदोलकांना कसं शांत हे पोलीस प्रशासनासमोर एक मोठी चॅलेंज असणार आहे, कारण पोलीस प्रशासनाला एवढ्या मोठ्या संख्येने मराठा आंदोलकांना हाताळणं हे खूप मोठं मुश्किल आहे. त्यामुळे आज निर्णयानंतर पोलीस प्रशासन नेमकं काय भूमिका, अश्रुधुराचा वापर करणार का, पोलीस प्रशासना जे ते कार्यकर्ते आंदोलकांवरती लाठीचार्ज करणार का, त्यांना कसं आपण शांत करू, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावरती सरकारकडूनही जे ते बैठका चालू आहेत त्या आज हायकोर्टाच्या आदेशानंतर पोलीस प्रशासन किंवा सरकारची ही जी महत्वाची भूमिका ती आपल्या पाहणं महत्वाचं असणार आहे.
बर, पण या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं असेल महेंद्र, तर सर्वसामान्य मुंबईकरांना तर याचा फटका बसतोच आहे, परंतु जे आंदोलक जे हुल्लडबाजी करतायत, मग आता मागच्या वेळेस सुद्धा जरांगे पाटील जेव्हा पत्रकारांशी संवाद साधत होते तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की काही आंदोलक विचित्र पद्धतीने या उपोषणाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत. काही घुसखोरी झाली आहे का या आंदोलनामध्ये?
घुसखोरी झाली आहे असं आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे की विरोधी पक्षातील लोक असतील किंवा काही दुसरे समाजकंटक असतील त्यांच्याकडून जे ती घुसखोरी झाली आणि ते हुल्लडबाजी करतायत.
बर
जेणेकरून आपण पाहिलं असेल तर जे बॅरिगेट्स आहेत त्याच्यावरती बसून त्या बॅरिगेट्सला धक्का मारणं असेल किंवा तिथे जे सीएसटीचा सीएसएमटीच्या चौकात असलेले सिग्नल आहेत त्यावरती उभं राहून असणं किंवा रस्त्यावरती क्रिकेट आणि कबड्डीचे खेळ खेळणं, ज्या पद्धतीने निदर्शन करतात.
महेंद्र, मी तुला थोडंसं थांबवतो. भाजपचे मंत्री नितेश राणे सध्या बोलतायत.